तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्री क्षेत्र रेवणसिद्ध देव प्रकट दिन सोहळा प्रचंड गर्दीत पार पडला. रेवणसिद्ध देवाचे संपूर्ण देशभरातील भक्तांनी या सोहळ्यास उपस्थिती दर्शवली होती. कीर्तन, अभंग, भक्तिगीते यासारखे अनेक कार्यक्रम यावेळी पार पडले. रेवणसिद्ध देवाचे भक्तगण दिवसेंदिवस वाढतच आहेत. नुकतीच महाशिवरात्रीची यात्रा प्रचंड गर्दीत पार पडली होती. आता चैत्र महिन्यात खडी प्रदक्षिणा सुरू होतील. यावेळीही लाखो भक्तगण येत असतात. परिसरात अनेक भक्तगण प्रत्येक गुरुवारी, सोमवारी तर अनेक भक्तगण दररोज संध्याकाळच्या आरतीला येतात. प्रकट दिनासाठीही महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. रेवणसिद्ध देव ट्रस्टचे बालाजी गुरव यांनी अतिशय शिस्तबद्ध नियोजन केले होते. रेवणसिद्धाचे दर्शन घेतल्यावर धन्य झालो असे म्हणणारे अनेक भाविक इथे इच्छा होईल तेव्हा येतात. त्यामुळेच यावर्षीही अनेक राजकीय क्षेत्रातील मान्यवर ते सर्वसामान्यांची उपस्थिती सर्वांचे लक्ष वेधून गेली.
नमस्कार, Primenews मध्ये मी वैभव कुलकर्णी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण आलेलो आहे Khanapur तालुक्यातील रेणावी येथील रेवणसिद्ध मंदिरामध्ये. आज या देवाचा या ठिकाणी जन्मकाळ म्हणजेच प्रगट दिन सोहळा आहे. आज आपण पुजारी वर्गाकडून आणि इथल्या असलेल्या ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत की किती वर्षापासून हा सोहळा इथे सुरू आहे आणि या देवाचं महत्व काय आहे. तर या ठिकाणी आपण आलेलो आहे रेवणसिद्ध मंदिरामध्ये. आज आपल्याला पाहायला मिळतंय अनेक भक्तगण या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी रांगेतून उभे आहेत. मंदिराच्या बाहेरच्या बाजूस जर पाहायला गेलो तर कीर्तनाचा सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि बारा वाजून एक मिनिटांनी या ठिकाणी जन्मकाळाचा सोहळा संपन्न होतो. या ठिकाणी काही ग्रामस्थ महिला आहेत, पुजारी महिला आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकं या देवाच्या अ, या प्रगट दिन सोहळ्याचं महत्व काय आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसा असतो प्रगट दिवसाचा सोहळा?
प्रगट दिनाचा सोहळा असतोय अं, त्रयोदशीला. यात्रा झाली की पंधरा दिवसानं अं, प्रगट दिनाचा सोहळा असतो आणि या यासाठी भाविक भक्त जमा होतात.
या देवाची पालखी शिंगणापूरला जाते, त्याचं नेमकं महत्व काय आहे?
ते असं की रेवणसिद्ध हे त्यांना शिंगणापूरला भेट द्यायची असत्या, त्यासाठी आदल्या दिवशी शिंगणापूरला भेट देऊन पालखी येते आणि दुसऱ्या दिवशी जन्मकाळ असतो.
साधारणतः भाविक भक्त किती संख्येनं जन्मकाळाला उपस्थित राहतात?
तीन चार हजार लोक येतात ते.
तीन चार हजार लोक. आणि महाप्रसाद कधी असतो आणि जन्मकाळ किती वाजता होतो?
जन्मकाळ बारा वाजून एक मिनिटांना असतो. जन्मकाळ झाल्यानंतर पण आरती आणि त्याच्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होते.
आपण या ठिकाणी पाहिलं की तीन चार हजार संख्येत या ठिकाणी भाविक भक्त येत असतात आणि या ठिकाणी एकंदरीतच हा प्रगट दिनाचा सोहळा संपन्न होतो. या प्रगट दिना दिवशी अनेक मोठमोठ्या महाराजांचे कीर्तन देखील या ठिकाणी झालेले आहेत. त्याचप्रमाणे यावर्षी समाधान महाराज शर्मा, जे नामांकित महाराष्ट्रातलं एक कीर्तन क्षेत्रातलं नाव आहे, त्यांचं कीर्तन या ठिकाणी सुरू आहे. अजून काही भाविक भक्त आहेत, त्यांच्याकडून आपण रेवणसिद्ध देवांची प्रचिती आणि ख्याती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, आज तुम्ही जन्मकाळाच्या सोहळ्याला आलाय?
जन्मकाळ सोहळ्यात म- रेवणसिद्धाचं अतिशय महात्मा आहे आणि रेवणसिद्ध बाबा सर्वांना प्रसन्न होतात आणि पाठीमागले असणारे सर्व संकट वगैरे मुक्त होतात. लोकांना त्याचा आनंद भेटतो, ह्यासाठी लोक येतात.
त्यांनी सांगितलं की या ठिकाणी नतमस्तक झाल्यानंतर अनेकांची दुःख वगैरे काय असेल ते सर्व दूर होतं आणि या, या ठिकाणी एक वेगळा असा आनंद मिळतो. अजून या ठिकाणी महिला भक्तगण आहेत, त्यांना पण विचारूया, काय सांगाल, रेवणसिद्ध मंदिरात आल्यानंतर काय वाटतं?
छान वाटतंय.
आजचा जन्मकाळाचा सोहळा आहे, त्यासाठी तुम्ही आलाय का दर्शन घ्यायला?
दर्शनासाठी.
दर्शन. या ठिकाणी कायमच गर्दी आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे आजचा हा जन्मकाळाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना दिसतोय. प्राईम न्यूजच्या माध्यमातून एकूणच जन्मकाळाचा सोहळा आज आम्ही तुमच्या समोर आणत आहे. कॅमेरामन प्रथमेश बामणेसह वैभव कुलकर्णी, Primenews, रेणावी.
नमस्कार. आज फाल्गुन शुद्ध त्रयोदशी, बुधवार, दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस, श्री रेवणसिद्ध देवांचा प्रगट दिवस अतिशय मोठ्या भक्तिमय आणि आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. या प्रगट दिनानिमित्त रेवणसिद्ध देवांचे भाविक भक्त हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर सकाळी दहा वाजता सुप्रसिद्ध रामकथाकार हरिभक्त पारायण समाधान महाराज शर्मा यांचं सुसरावी कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. त्यालाही भाविक भक्तांनी प्रचंड गर्दी करून प्रतिसाद दिला. पहाटे तीन वाजल्यापासून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाचं या ठिकाणी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर श्री श्री विद्या नरसिंह भारती शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर हे शरीर स्वास्थ्यामुळे काही कारणामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत. त्याच पद्धतीनं दुपारी साडेबारा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत या ठिकाणी मंदिरामध्ये भजन, सुगम संगीत आणि भावगीतांचा या ठिकाणी कार्यक्रम झाला. त्यालाही भाविक भक्तांनी प्रचंड प्रतिसाद दिला. अतिशय भक्तिमय आणि आनंदाच्या वातावरणामध्ये हा सोहळा या ठिकाणी पार पडला. सर्व आलेल्या भाविक भक्तांना श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या रेवणसिद्ध देवांच्या प्रगट दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.
आज रेवणसिद्धनाथ महाराजांचा जन्मकाळ या देवस्थानच्या ट्रस्टीचे मी विशेषतः आमचे आदरणीय वंदनीय बालाजी भाऊ गुरव यांचे विशेष आभार मानतो की गेल्या कित्येक वर्ष त्यांनी सोशल मीडियाद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे, इंस्टाग्रामद्वारे त्यांनी या रेवणसिद्धनाथ महाराजांची जी काय सकाळची पूजा आरती असते किंवा विविध पद्धतीनं रेवणसिद्ध महाराजांची आरती पूजा बांधलेली असते, त्याचं दर्शन आम्हाला सूर्य उगवायच्या अगोदर ते सोशल माध्यम सोशल मीडियाच्या माध्यमातून करून देतात. त्यांचे मी विशेष आभार मानतो. आणि प्रत्येक वर्षी रेवणसिद्धनाथ महाराजांचा जन्मकाळ तो विशेष अशा भाविक आणि भक्तगणांच्या माध्यमातून ते साजरा करतात आणि यथेच्छपूर्ण प्रसाद म्हणून त्यांनी भोजन व्यवस्था केलेली आहे. अतिशय छान असं नियोजन. मी परत एकदा देवस्थान कमिटीचे मी आभार मानतो. असेच प्रत्येक कार्यक्रम रेवणसिद्धनाथ महाराजांच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हावेत एवढीच सदिच्छा व्यक्त करतो. जय रेवणसिद्धनाथ.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन.